Bigg Boss मराठीच्या पहिल्या भागाची तारीख जसजशी जवळ येत चालली आहे तसतशी या कार्यक्रमामध्ये आता कोण कोण स्पर्धक असणार याची उत्सुकता शिगेला पोचली आहे. आता काही स्पर्धक तर सोशल मीडियाद्वारे ते या कार्यक्रमात असल्याचे हिंट देखील द्यायला लागले आहेत. त्यामुळे सध्या सोशल मीडियावर bigg boss मराठीची चर्चा रंगली आहे हे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. bigg boss मराठीच्या आत्तापर्यंतच्या सगळ्याच सीझनमध्ये आपल्याला मराठी चित्रपटसृष्टी अथवा मराठी टेलिव्हिजनवरील प्रसिद्ध चेहरे पाहायला मिळाले आहेत आणि आता एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्याचा मुलगा आपल्याला bigg boss मराठीच्या घरात पाहायला मिळणार आहे. अभिनेते सुनील तावडे यांचा मुलगा shubhankar tawde आपल्याला bigg boss मराठीच्या घरात दिसणार असल्याची चर्चा आता सोशल मीडियावर रंगली आहे. सुनील तावडे यांच्याप्रमाणे शुभांकर तावडेने देखील अभिनय क्षेत्रात आपले चांगलेच नाव कमावले आहे. शुभांकरने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत तो बिग बॉसच्या घरात दिसणार असल्याचे म्हटले आहे. शुभंकरने इंस्टाग्राम या सोशल मीडिया साईटवर एक स्टोरी शेअर केली आहे. या स्टोरीमध्ये त्याने लिहिलं आहे की हा सीझन काहीतरी वेगळा असणार आहे. मी पावसाबद्दल बोलतो आहे की आणखी काहीतरी वेगळे, जे काहीही असेल पण मी कुठेतरी नक्की जाणार तर आहे. त्याने त्याच्या स्टोरीमध्ये इंग्लिशमध्ये जे लिहिलं आहे त्याच्यामध्ये त्याने बी बी हा शब्द वापरला आहे. बी बी हा शब्द bigg boss यासाठीच वापरला जातो. त्यामुळे शुभंकर या सीझनमध्ये दिसणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. शुभंकर या सीझनमध्ये दिसला तर आपल्याला एक वेगळंच कनेक्शन या सीझनमध्ये पाहायला मिळणार आहे, कारण रितेश देशमुख या कार्यक्रमाचा होस्ट असून रितेश देशमुखच्या वेड या चित्रपटात शुभंकर आपल्याला एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसला होता. आता शुभंकर या कार्यक्रमाचा भाग होतो की नाही हे आपल्याला अठ्ठावीस तारखेला कळेलच. तुम्हाला शुभंकरला बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल की नाही हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशा प्रकारच्याच बातम्या पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.